विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसं पुणे कोणाचं हा प्रश्न समोर येतोय. शिरुर, पुणे आणि बारामती हे 3 लोकसभा मतदारसंघ पुणे जिल्ह्याच्या हद्दीत येतात. तर 21 विधानसभा मतदारसंघ आहेत. 2019ला अविभक्त राष्ट्रवादीने इथं 10 जागा लढवून 7 जागा जिंकल्या होत्या. या जागा होत्या जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर, इंदापूर, बारामती, मावळ, पिंपरी, hadapsar आणि वडगाव शेरी. या वडगाव शेरीवर पवारांचं विशेष लक्ष आहे. इथं sunil tingre हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले. नंतर ते दादांसोबत गेले. पुण्यातले अनेक आमदार असे आहेत ज्यांनी दादा गटात उडी घेतली, मात्र पवारांनी आमदार सुनील टिंगरेंवर टीका करताना आपलं रौद्र रूप दाखवले. badlapur एन्काउंटरला चेकमेट देण्यासाठी पवारांनी porsche कार प्रकरणाला हवा द्यायला सुरुवात केली आहे का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांनी प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. या क्रमात त्यांची पुण्यातील खराडीमध्ये सभा झाली. या सभेत बोलताना पवारांनी आक्रमक भाषण केलं. Sharad pawar यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरेंवर सडकून टीका केली. पवारांनी sunil tingre यांचा दिवटा असा उल्लेख केला. सोबतच porsche कार अपघात प्रकरणाचा उल्लेखही शरद पवारांनी या भाषणात केला. त्यांच्या या टीकेनंतर sunil tingre यांनी वृत्तवाहिन्यांना पहिली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की Sharad pawar माझ्यासाठी कालही आदरणीय होते आणि आजही आहेत आणि उद्याही राहतील. त्यांना माझा कान पकडायचा अधिकार आहे. मी त्यांना प्रत्युत्तर देणं योग्य नाही, मला ते शोभत नाही, असं sunil tingre म्हणाले. पुण्यातील माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी शरद पवारांनी केलेल्या भाषणात त्यांनी सुनील tingre यांच्यावर टीका केली आहे. पवार टिंगरेंना टार्गेट करत होते, मात्र पोलिसांचा आणि पालकमंत्र्यांचा जिल्ह्यावर होल्ड राहिला नाही. पुणेकरांना सुरक्षित ठेवण्यास पोलीस अपयशी ठरत असल्याचं सांगत फडणवीसांवर अप्रत्यक्ष टीका पवारांनी केली. ते म्हणाले, अलीकडची पिढी काय खाते माहीत नाही, कसल्या तरी गोळ्या खातात, त्या गोळ्या खाल्ल्या की चंद्रावर जातात. सत्ताधारी काय करतायत? हा प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे. आमचे आमदार दमदार आमदार, हा आमदार दमदार आहे, त्याचं नाव काय? टिंगरे. तो कुणाच्या तिकिटावर निवडून आला? त्यावेळी पक्षाचा नेता कोण होता? पक्षाची स्थापना कोणी केली? तुझा काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील. चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देऊ नकोस. एका बिल्डराच्या मुलाने भरधाव गाडी चालवत 2 मुलांना उडवलं. अशा वेळी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो, याच्यासाठी मते मागितली का? शरद पवारांच्या नावाने मतं मागितली, श्रद्धेने मतं दिली, त्याचं तुम्ही असं उत्तरदायित्व केलं, असा सवाल देखील फडणवीसांना पवारांनी केलाय.
पुण्याच्या खराडीमध्ये झालेल्या सभेत Sharad pawar यांनी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार sunil tingre यांच्यावर जोरदार टीका केली. रांजणगावला गेल्यावर जसं गणपतीचं दर्शन होतं तसं उद्योगांचंही दर्शन होतं. पुण्यात आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी काय केलं? पंतप्रधानांनी पाऊस आला म्हणून पुण्यातील सभा रद्द केली, पण आम्ही ठरवलं की पाऊस आला तरी सभा घ्यायची. पुण्याचं वैशिष्ट्य काय तर कोयता गँग. पुण्याचं वैशिष्ट्य आधी काय होतं तर बजाजचा कारखाना, किर्लोस्करांचा कारखाना, विद्येचे माहेरघर आणि आज काय तर कोयता गँग. पवारांनी या शब्दात आपलं मत मांडलं. पवारांनी टीका करताना आघाडी सरकार आणि महायुती सरकारमधील फरक अधोरेखित केलाय. कोयता गँग आणि porsche प्रकरण महत्वाचे या उल्लेखामुळं अजित पवार आणि devendra fadnavis आंना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न पवार करत आहेत. badlapur च्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, महायुतीला क्रेडिट मिळते, महायुतीची प्रतिमा लोकांपर्यंत सकारात्मकतेने जाते. अशात porsche कार आणि कोयता गँगचा उल्लेख करत पवारांनी महायुतीला आरसा दाखवण्याचं काम केलंय असं बोललं जातंय. porsche कार अपघात प्रकरण देशभर गाजलं. वेदांता बिल्डर्सचे मालक असणाऱ्या अग्रवाल कुटुंबियातील अल्पवयीन मुलाने रात्री दारूच्या नशेत 2 जणांचा जीव घेतला. यानंतर या प्रकरणात पोलिसांनी किरकोळ कलम लावली. पोलिसांनी कामात हलगर्जीपणा केल्याचा आरोप झाला. नंतर या प्रकरणात ससून रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी रक्त चाचण्यांच्या नमुन्यांमध्ये अदलाबदल करण्याचे प्रयत्न केले. गृहमंत्री म्हणून devendra fadnavis आणि पालकमंत्री म्हणून अजित पवारांकडे सर्वांचं लक्ष होतं. हे होत असताना आरोपीच्या बचावासाठी अजित पवार गटाचे आमदार sunil tingre प्रयत्न करत होते, पोलिसांवर दबाव आणत होते, आरोपीपर्यंत पिझ्झा पोहोचवत होते असे आरोप झाले. अजित पवारांनी जवळपास आठवडाभर या प्रकरणावर बोलणं टाळलं होतं. फडणवीसांनी देखील पोलीस कारवाईबद्दल उत्तर देण्याचा काही प्रमाणात त्यावेळी प्रयत्न केला होता. या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या सर्व गोष्टी महायुतीच्या पथ्यावर पडतील का, अजित पवार गटाला याचं नुकसान होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.